Hi hello नमस्कार, welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. तर आज नऊ दिवसाचा उपवास संपणार होता, म्हणजे ज्यांनी नऊ दिवसाचा उपवास केलेला, माझा अडीच दिवसाचा होता. आणि आज खूप दिवसातून छान अशी देवपूजा झालेली आहे मस्त. आणि त्याच्यानंतर मग काम तर सगळं आवरून घेतलं होतं, कारण आज बनवायची होती पुरणपोळी. आणि आत्ता तुम्हाला पातेल्यामध्ये तेल दिसलं असेल तर किटलीमध्ये दुसरं मी तळलेलं वगैरे तेल असं होतं टाकलेलं, आणि आज नैवेद्य बनवायचं तर मग ताजं दुसरं फ्रेश असं तेल पुडा सोडून पातेल्यामध्ये घेतलं आहे, जो मी नंतर आता टा ठेवून देईन किटलीमध्ये नैवेद्य बनवून झाल्यावरती. तर एक साईडला तर मी कुकर लावून घेतला आहे आणि ह्या डाळीच्या कुकरमध्ये मी तेल घातलं आहे, कारण ते वरती असं कुकरच्या वरती येऊ नये त्यातलं पाणी म्हणून. तर दुसऱ्या गॅसवरती मी लगेच भाताचा कुकर लावून घेणार आहे. आणि भाताचा कुकर लावला की तुम्ही पीठ मळून घेऊ शकता, जर तुम्हाला पीठ भिजवायचं असेल तर. मला भिजवायची गरज नाही वाटली, कारण माझं पीठ म्हणजे जे मी आता दळून आणले ते व्यवस्थित आहे, म्हणजे पोळी माझी त्यांनी छानच होणार आहे. तर त्याच्यामुळे मी त्याला लगेच भिजवलं नाही. तर मग मी त्याच्या पीठ मळायच्या ऐवजी मी त्या कांदे वगैरे चिरून घेतले भजी आणि आमटीसाठी. तर ती तयारी मी करायला लागले. आणि मुलं एवढी ये जा ये जा करत होती, त्यांना कधी पुरणपोळी तयार होईन असं वाटत होतं. <laughs> पण खूप उत्साह असतो त्यांना. पुरणपोळी जेव्हा करायची असते तेव्हा खूपच म्हणजे दमच निघत नाही, कधी होईल कधी होईल कधी होईल. अंशुलला तर खूप आवडते आणि त्याच्यामुळे ना मी प्रत्येक सणाला करते पुरणपोळी. तर तो आता मला म्हणत होता की मी किचनवरती बसूनच तुझ्यासोबत बघणार सगळं आणि सांगणार पण सगळ्यांना की कसं बनवायचं काय. तर ते तर त्यांनी पुढे कुटाने केलेलंच आहेत, सगळी रेसिपी सांगत बसलाय तो तुम्हाला जसं जसं मी केलेलं आहे. इकडून तिकडून येऊन मी तिकडून खवळले की इकडून यायचा, इकडून खवळले की तिकडून जायचा. आणि त्याला सांगत होते मी किचनवरती गॅस कुकर वगैरे ठेवलेला आहे तर नको हे करू, तर पण ऐकायचं म्हणजे तो नावच घेत नव्हता, त्याला बघायचंच होतं मी पुरणपोळी कशी बनवते. तर चला आता भजीसाठीचं मी काढून घेतलेलं आहे. आता कोथिंबीर वगैरे धुवून घेतली, ते चिरून घेतलं. आणि तक्षपेक्षा ना कुठल्याही गोष्टीत अंशुल खूप एक्सायटेड असतो. कुठलीही गोष्ट तू काय करते, रांगोळी काढताना पण त्याला मध्ये मध्ये बघायचं असतं. कांदा खूप तिखट आहे,
कांदा खूप तिखट असतो कारण
किचनवर नको येऊ, खूप खूप गडबड आहे इथं, नको येऊ वरती.
का
खाली मागं सर, मागं तिथं नाही, वरती नाही यायचं.
कारण
नाही, तू त्रास देशील तेवढा उशीर होईल मग बनवायला पुरणपोळी.
मी त्रास नाही केला.
नाही, इथं बसायचंच नाही मला, मम्माला जागा लागते स्वयंपाक बनवायला, जा तिकडं, इथं नाही यायचं.
मध्ये बसू
मला खूप हौस आहे जेवण बनवत असले की किचन वरती यायचं,
हम्म
फटके खाशील.
म्हणून आता मी मम्मी चॅट करणार आहे. मजा पुरणपोळी, आमटी, तूप, दूध. अभी खाना चाहिए तो खा लो.
अजून
तिखट वाला कांदा पहले बनाना है, फिर कांदा, फिर फिर मिर्ची, फिर कोथिंबीर, फिर फिर से कांदा, फिर कच्चा अनार म्हणजे नाणे.
हा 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 कशाची रेसिपी सांगतो त्यांना तू?
पुरणपोळीची. पुरणपोळी आज दोन मिनिटात बनवून टाकायची.
दोन मिनिटात पुरणपोळी होती का?
हा होती. पण तुम्हाला बी खायची तर लाईक अँड सबस्क्राईब. आपको दोन दोन कुकर बनाना है और उसके अंदर भात पकाना है.
खायची असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.
भात मसाले भात खा.
हा तो मी सांगायचं आधी तोच रेसिपी सांगेल तुम्हाला आता सगळे.
मम्मा मी इथपर्यंत करू.
हम्म बोलिये. हा हा
आणि मग आता रेसिपी तयार. आपको भी खाना है तो लाइक एंड सब्सक्राइब.
आता खाली उतर, नाही तर ते कुकर अजून शिट्टी वाजवल. उतर खाली चल. मस्करी नाही करायची किचन वरती, उतर चल.
तुम्हाला भी खायचं तर लाईक अँड सबस्क्राईब. आणि तुम्ही
त्यांनी पण सगळ्यांनी बनवले त्यांनी.
तुम्ही बनवून बघा आणि लाईक करा. पडलं पडलं. तुम्हाला माहिती ना पुरणपोळी कशी असते? पर्यंत सांगतो मी. पर्यंत ब्राह्मण घ्यायचं, cut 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 करायचं, मी टाकायचं, मग बनली पुरणपोळी. आमची आमची म्हणायला हे वाला पाहिजे असतं.
हे भजीच आहे, भजीची रेसिपी, भजी भजीसाठी काढलेलं म्हणतोय, हे आमटीसाठी असतं.
अरे भजी, अरे भाजी,
असं छान आहे, खायचं माहितीये फक्त.
पण भजी भजी का बनवते पण
मग तुला पोळी सोबत भजी,
मी भजी नाही खाणार.
मग
मी खातो पुरणपोळी मसाले
पुरणपोळी, दूध आणि तूप है ना, आणि पापडी.
आणि ते दूध आणि तूप. पापडी तर नहीं खाता मैं.
मग
मैं खाता हूँ पुरणपोळी. एक मिनट थांबना भी नहीं और बनाते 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 रहते हैं. ओके.
एक मिनट भी नहीं रुकना होता है पुरणपोळी बनाते टाइम, बनाते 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 रहना होता है, है ना.
हाँ, लाइक और सब्सक्राइब करने भूलना नहीं, नहीं तो डिस्क्वालीफाइड.
<laughs> डिस्क्वालीफाय कर देंगे. बास आता ते ऑलरेडी आपल्याला सगळे अनसबस्क्राईब करून टाकतील.
हाँ, तुझी गेम पे सगळ्यांनी सबस्क्राईब करून टाकायचं आताच्या आता.
<laughs> ठीक आहे,
त्याचं नाव ठेवायचं दीपाली एक हाऊसवाईफ.
आमटीसाठी काढून घेतलेलं आहे. एक मिनिट दाखवते. कांदा, खोबरे, कोथिंबीर आणि हे सगळं मिक्स वाटायचंय. खोबरे, लसूण, कढीपत्ता आणि ह्याच्यातली अर्धी कोथिंबीर ह्याच्यामध्ये वाटायची, अर्धी को कोथिंबीर हे सगळं भाजून घेईल आपण तेव्हा त्याच्यामध्ये वाटायची. आणि आता पहिले आपण बेसन पीठ कालून घेऊ भजी भजी बनवण्यासाठी.
ए बबले, काय बोलतीये?
तर त्याच्यामध्ये आता बेसन पीठ, जिरे आणि ओवा टाकायचं राहिले आणि मीठ घालायचे. चिरून तर मी सगळं घेतलेलं आहे. चला ते पहिले मिक्स करून घेते. तर इकडे आता मी भजीसाठीचं पीठ मिक्स करून घेते. त्याच्यासाठी बेसन पीठ वगैरे टाकलं, त्याच्यानंतर ओवा टाकला छान हातावरती असा चोळून आणि सोडा टाकला आहे. आणि मीठ मी नंतर घालते जेव्हा मी पीठ मिक्स करते, कारण ते लिक्विड झालं ना त्याचं थोडंसं असं, मग मला अंदाज येतो की ह्याच्यासाठी मीठ किती लागेल. असं फक्त पिठात आणि कांद्यात मीठ टाकायला मला जमत नाही, तर त्याच्यामुळे मी नाही टाकत. आणि आता हे पहिलं मी सगळं पीठ भजीचं मिक्स करून घेणार आणि त्याच्यानंतर मीठ वगैरे घालायचं आहे. तर आता भजीचं पीठ छान मिक्स करून मी भिजायला ठेवलेलं आहे थोडा वेळ आणि आमटीचं भाजून घेणार आहे सगळं. तर पहिले खोबरे तळून घेते थोडेसे आणि इकडं जे मला कच्चं वाटायचं आहे म्हणजे कच्चे खोबरे, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे मी साईडला काढून घेतलेले आहे.
ओके.
आणि खोबरे तळून झाल्यानंतर आता कांदा छान लाल काळपट असा भाजून घ्यायचा आहे मस्त. आणि हे भाजायला लागलं ना त्याच्यानंतरच असं खूप भारी असा वास सुटतो ह्याचा खमंग आणि लगेच आमटीची टेस्ट आठवायला लागते. पुरणपोळीची आमटी जी आपण कटाची आमटी म्हणतो, तर खूप मस्त असा एवढं पुरणपोळी बनवायला लागलं की घरात वास किती छान सुटतो हे म्हणजे जे बनवतात त्यांना माहितीच असेल. तर आज आणि हे भजी पापडी वगैरे ह्याची पण एक वेगळीच टेस्ट वाढ म्हणजे लागते असं पुरणपोळी बनवताना ब बनवलेलं असेल तर. आणि आपण असं भजी पापडी हाऊस म्हणून कधीतरी खाऊ द्या, पाऊस येतोय चला भजी बनवूया गरम गरम, तर आजच्या भज्यांची जी टेस्ट असते पुरणपोळीसोबत जी बनवतो ते तशी त्या भज्यांची टेस्ट लागत नाही, का काय माहीत नाही, का फक्त मलाच असं फील होतं आहे. तर आता सगळं हे भाजून झालेलं आहे आणि तेल मी तापायला ठेवलं आहे भजी आणि पापडी तळण्यासाठी. तर आता हे दसऱ्याच्या राड्यात मी सगळं वरती ठेवून दिलं होतं डब्बे, तर ते काढायचं काम चालू होतं वरती चढून. हे एक खूप जीवावर येतं पण करायला लागतंय, खाली ठेवायला जागा नाही आहे, वरती छान त्याला कप्पे बनवून घेतलेले त्याच्यामुळे ते डब्बे सगळे वरती असतात, कधीतरी लागतात.
तर आता मी ते कुरडई पापडी वगैरे सगळं काढून घेते. मुलांची चालली होती मस्ती, पापडी कधी तळणार आहे, भजी कधी तळणार आहे, सगळं सारखं चालू होतं. जेव्हा मी भजीचं पीठ मिक्स केलं आणि आमटीचं भाजलं तेव्हाच तक्ष बेडरूममधून आला, मम्मा वास खूप भारी यायला लागली, झालंय का बनवून? म्हटलं नाही थांब, आत्ताशी कुठे पीठ मिक्स केलेलं आहे, बनवायचं आता. तर जसं पापड तळेल भजी तळेल तसं घेऊन जात होती ते पुढे बघूयाच आपण आणि बोलूया. आणि मागं तुम्हाला दिसत असेल ह्यांनी कुटाणा केला आहे बेडरूममध्ये. ह्यांनी बेडरूम मी पण मला पण आत्ता दिसतंय व्हिडिओमध्ये, बेडरूममध्ये पडद्याचा पाईप ह्यांनी पाडलेला आहे खेळत खेळत. असं काहीतरी उद्योग वाढलेलाच असतो मला, एकीकडचं आवरेपर्यंत दुसरीकडं वाढलेलं असतं काहीतरी. तर चला आता छान पापड्या कुरडई वगैरे सगळं तळून घेते. आणि आता पापडी वगैरे तळून झाली, त्याच्यानंतर तेल थोडं थंड करून घेतलं होतं, त्याच्यामुळे थोडे पहिले दोन भजी तळून बघितले व्यवस्थित होत आहेत का, मग नंतर थोडंसं तेल कडक करून मग बाकीचे तळायला लागले. तर उचलले लगेच एक एक, दोघांनी पण भजी उचलला की आम्हाला टेस्ट बघू दे, म्हटलं ठीक आहे बघा. जाऊ द्या, मुलं म्हणजे देवाघरची फुलं. <laughs> आणि आम्ही पण लहानपणी हेच करत होतो, तुम्ही करत होता की नाही माहीत नाही, पण जसे भजी तळलेला वास येईल, पापडी तळलेली कळेल त्यावेळेस लगेच मम्मीकडून घ्यायचं की मम्मी दे आम्हाला टेस्ट करू दे म्हणून. आणि आपल्या मुलांचं पण तेच चालू आहे, वेगळं काही नाही आहे.
फॅन लावणं चालतच नाहीये.
कसं झालंय? <laughs> पोळतंय का?
ओय
नाही, असं प्लेटमध्ये फोडून ठेव ना, त्याच्यात मी मिरची घातली आहे बाळा तुकडे करून, बघितलं का तू? मिरची खाशील खूप तिखट लागल.
मम्मी, मी डान्सच खाईन.
काय बाळा? हा ध्यान से खा, तू मिरची खाऊ नको अंशुल, मिरची काढून टाक, तुझ्यामुळे मी मग चटणी नाही घातली, मिरची घातली.
ठीक आहे, मी तर नाही
ठीक आहे,
पण मिरची तर मला आवडत म्हणजे पण मिरची आवडत नाही मला.
आवडती? हम्म,
पण ते असं ते म्हणजे ते कांद्यासारखं काय असतं ते ग्रीन ग्रीन,
कोथिंबीर आहे ती.
मग ते ग्रीन ग्रीन काय त्याच्यामध्ये टाकते बस म्हणजे भजीमध्ये ते ग्रीन ग्रीन असते ते भजीमध्ये असते.
कुठं? मिर्च मिरची टाकली ग्रीन कलरची आणि कोथिंबीर टाकली आहे आणि एक कांदा,
आणि आणि ते ग्रीन ग्रीन ग्रीनची कांदा ना
ग्रीन कलरचा नसतो कांदा, ग्रीन कलरची कोथिंबीर आहे मिरची सोबत टाकलेली.
चांगले झाले.
टेस्टी झाल्यात. बाकीचे पण घेते बनवून पटपट. आता ना पुरण परतायला टाकायचे, पीठ मळून घ्यायचंय आणि झालं मग.
मम्मी म्हणजे मी हे सांगते काय हे
हो बाळा, हम्म, ती कांदा आहे, खा तू कांदा खाते.
तर इकडे आता भजी बनवून मी थोडी थंड व्हायला ठेवून दिलेत आणि त्याच्यानंतर आपल्याला वाटण करून घ्यायचं सगळं. तर मिक्सरचं भांडं नंतर हे होऊन ओलं होऊन जाणार म्हणून पहिलेच मी साखर आणि विलायची पाव विलायची बारीक करून घेतलेली दिसत असेल तुम्हाला वाटीमध्ये. त्याच्यानंतर सगळं जे आपल्याला तळायचं होतं, पहिले फोडणीसाठी घालायचं होतं ते सगळं वाटण तयार करून घेतलं, लसूण म्हणजे कच्चंवालं, आणि नंतर हे सगळं भाजलेलं टाकलं. तर आता सगळं वाटण रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण आमटी कढायला टाकणार आहोत. आणि हे जे भाजून घेतलेलं वाटण आहे ते छान पाणी घालून घालून असं मस्त मिक्स करून एकदम मऊ असं वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता किती क्रीमी झालेलं आहे ते. आणि आता हे भजी थंड झालेत तर ते पहिले भरून ठेवते साईडला. डाळ पण एवढी छान शिजली आहे ना की हिला वाटायची पण गरज नाही असं वाटायला लागले मला. पण आता त्याच्यात ते विलायचीचे साल वगैरे सगळं मी वाटलेलं आहे साखरेमध्ये, त्याच्यामुळं वाटून घ्यायला लागणार. ते वरचं वरचं काढून घ्यायचं, नाही तर डाळ एवढं सगळं करेपर्यंत मस्त बारीक गॅस गॅसवरती शिजली होती. आणि आज गूळ पण खूप छान भेटलेला, मस्त असा अजिबात चिकट पण नव्हता, असा हे पण नव्हता, खूप भारी होता असा मऊ मऊ एकदम आणि मस्त टेस्ट आल लागणार होती. आणि पुरणपोळीला कलर पण मला पुरणपोळी बनवताना अशाच कलरचा गूळ आवडतो. तर जसं पाहिजे तसं सगळं झालं होतं आज मनासारखं. तर इकडे आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मोठी कढई घेतली पुरण परतायला, तर त्याच्यामध्ये गूळ टाकून घेतला आहे, मीठ टाकून घेतलं आहे थोडंसं, थोडीशी हळद घातली आहे आणि त्याच्यानंतर ही जी आपण विलायची आणि साखरची पावडर करून घेतली होती ते टाकलं आहे. तर ते छान मिक्स करून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं आहे परतायला गॅसवरती. तर फक्त डाळ शिजेपर्यंत आपली किती कामं झाल्यात. आणि हेच तर सांगत होता अंशुल मगाशी की पुरणपोळी बनाते टाईम रुकना नाही आहे. आणि आता इकडे मी आमटी कढायला टाकते आहे, कटाची आमटी. तर त्याच्यासाठी तेल तापायला ठेवलं आहे पातेल्यामध्ये आणि आता हे खोबरे वगैरे जे कच्चं वाटलं होतं, लसूण, कोळ, कढीपत्ता ते सगळं टाकून घ्यायचं आहे. ते छान परतलं की आपला घरचा मसाला आणि थोडीशी मिरची पावडर जर तुम्हाला गरज असेल तरीसाठी. तर आज मला थोडीशी गरज वाटली आमटीसाठी, कारण वाटण वाटलेलं खूप असतं, डाळ वगैरे तर त्यांनी म्हणजे तरी येईल का नाही माहीत नाही, म्हणून थोडंसं मी मिरची पावडर टाकलेली आहे मसाल्यासोबत घरच्या, दुसरं त्याला मी काहीच घातलेलं नाही आहे. आणि आता हे छान परतला मसाला की लगेच त्यात थोडं आपलं पाणी घालून घ्यायचं आहे आधी. आणि डायरेक्ट तुम्ही वाटण किंवा ते येळवणी काढलेलं वतलं तर मग ते आमटीचे तरी जाणार आणि असं उगाच काहीतरी दिसतं ते. तर पहिले पाणी घालून घ्यायचं, दोन दोन एक ग्लास तरी घालायचं. त्याच्यानंतर तुमचं वाटण वगैरे घालून अंदाज बघायचा घट्ट पातळ कसं पाहिजे.
चला आमटी पण कढाईला टाकली आहे. एक उकळी आल्यानंतर त्याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मटण मसाला घालायचा आहे. तर आता मी मीठ घालून घेते, छान उकळी आली आमटीला, आणि मटण मसाला घालून घेणार आहे. आणि इकडं माझं पुरण पण परतायचं चालू होतं. <laughs> तर झालं आहे छान पुरण परतून झालं, नंतर वाटून झालं. आणि पाहू शकता चाळणीमध्ये शेवट काहीच राहिलं नाही, फक्त मी म्हटलं तसं विलायचीचे थोडेफार साल राहिले जे मी विलायची वाटून घेतली होती. वाटताना विलायची मी सालीसकटच वाटून घेते, त्याची चव खूप छान येते त्याच्यामुळं. तर मस्त पुरण पण आपलं वाटून झालेलं आहे आणि एकसुद्धा डाळ राहिली नव्हती, खूप मस्त शिजलेलं पुरण. तर आता पीठ मळून घेणार आहे पहिले पटकन. आणि पीठ गरम असल्यामुळे अजून पिशवीतच आहे. तर आता उद्या गावाला पण जायचं आहे, बघूया आता ते सोडून त्याला चाळून वगैरे ठेवून देते. तर चला पीठ मळून घेते, मग बघूया आपण आमटी कशी झाली. आणि पीठ मळून झाल्यानंतर पाहू शकता उकळी भरपूर छान उकळून दिल्यानंतर अशी काहीशी आमटी झाली. आणि आता आपण बनवून घेतोय पुरणपोळी. तर पोळ्या पण माझ्या एवढ्या छान झाल्या होत्या, मस्त झालेल्या. आणि हे बघितल्यावर अंशुल मम्मा बॉल झालाय त्याचा. पोळी एक साईडने थोडीशी हे होते पण फुगलेल्या, सगळ्या पोळ्या फुगल्या होत्या. तर चला असं काहीसं झालं आहे स्वयंपाक. आता मी बनवून घेते पुरणपोळी आणि नंतर देवाला नैवेद्य वगैरे ठेवून मग मुलांना जेवण द्यायचं आहे. तर त्याच्या बाबांना तर उशीर होणार आहे त्यांच्या. तर बघूया मी थोडंफार म्हणजे आता उपवास सोडून घेईल आणि नंतर संध्याकाळी जेवू आम्ही. तर ह्या पोळ्या अशा काही फुगत होत्या ना की त्यांनी खुशच केलं मला, म्हणजे कंटाळाच गेला माझा स्वयंपाक बनवतानाचा. आणि माझा अंशुल आता जसं जसं पोळ्या भाजतील तसं खूप हे झालेलं, म्हटलं थांब आता नैवेद्य ठेवून लगेच जेवायला देते. आणि खूप पटपट पटपट मग सगळं उरकून घेतलं आणि त्याच्यानंतर दिलं मुलांना जेवायला फायनली. तर हे असं रेडी झालं होतं माझ्या बाळांचं ताट <laughs> जेवायला. आमटी, पोळी, पापडी, कुरडई, भजी, भात सगळं. दूध नको म्हटलं तो आत्ता. आणि इकडं संध्याकाळी मग दोघांनी पण मस्त दिवाबत्ती करून घेतली.
तर कधी कधी करतात. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आता पुढचा व्लॉग तर I think गावाला जातानाचा वगैरे असेल, कारण आम्हाला उद्या निघायचं आहे गावाला जाण्यासाठी. खूप मोठी पालखी सोहळा असतो राशींच्या देवीचा. तर खूप काही मला नवसाने भेटलेलं आहे, ते तिच्या आशीर्वादाने भेटलेलं आहे माझ्या आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे दर दसऱ्याला मी जातेच, पूर्ण फॅमिलीसोबत जातो आम्ही, माझी दोन मुलं, माझे मिस्टर आणि मी. तर ती पण भरपूर तुमच्याशी गोष्टी शेअर करायच्यात, माझे मुलांच्या वेळीचे नवस आणि आहेत अजून बऱ्याच गोष्टी. तर करूया आपण पुढच्या ब्लॉग ब्लॉगमध्ये, पुढच्या एक दोन ब्लॉगमध्ये आपण करूया शेअर ते. आणि त्याच्यासाठी मला मम्मी, अण्णा वगैरे सगळे पाहिजेत सोबत, तर मग त्यावेळी बोलेन मी हे सगळं. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.